आज सांडगे करायच्यात आहेत, तर सांडग्याचं पीठ असं छान मळून ठेवलेलं आहे ह्याच्यात. आणि इथं ज्वारीच्या पापड्या आपल्या कालच्या वाळतात आणि आपली कालची बटाटा चकली, बटाटा चकलीला 3 वाजल्या होत्या, तर ती बटाटा चकली वाळली, छान वाळती, अजून कागदावरची पण वाळलेली आहे. इथं ज्वारीच्या पापड्या आहेत आणि आज फक्त सांडगेच घालायचे आहेत 5 किलोचे, आज काही जास्त घालायचे नाही आहेत, कारण का तर मला कुरिअर द्यायला जायचं आहे. रात्री आपण ते अनारसे केलेले तुम्हाला दाखवते मी, ते द्यायला जायचं आहे मला, त्यासाठी आज जास्त काही लोड नाही घेतला. शांत बस, शांत बस, गप बस.
बघ लावला, खरंच लावला बघ, बोल आता लाव. मला मार बोलतो कुठं.
अरे भाऊ आहे ना मोठा.
ए गप्पी सिद्धू.
असं करून त्या पोराने काल हात मला त्या पोरी नुसत्या कुलपाला हात लावला सायकलीच्या म्हणून.
काल ना चालल्यात सांडगे तोडायला आणि पोरांचे भांडण चाला. ऐका काल काय केलं, काय केलं भाभी काल कोणी?
बरं असंच बोलायचं.
ऑर्डर मध्ये कोणाला कळते तेव्हा थोडीच.
ए स्वच्छ आहे म्हणून तर आम्हाला ऑर्डर येत.
तसं असतं का बाबा खाया लागल्यावर?
असलं काय केलं तर करायचं चांगलं, नाही तर नाही करायचं का नाही औषध आहे.
मग आता काय बंद पडलंय त्याच्यात?
मग काय
मग बरोबर आहे ना.
आणि मग सगळं प्युअर आहे आमचं, मिक्स बिक्स नाही काय नाही.
अरे बाबा, मी ह्यांनी टेरेस नाही झालं, मी रोज सकाळी धुवून घेते खळा खळा टेरेस पाण्याने.
खराट आहेत का का करायच्या द्यायच्यात?
होय हाय दोन दे आम्हाला खरं.
आई देते करून तिकडून करायचं.
हा आईने दिले, असू दे घे 150 दे.
150 रुपयाला एक आहे पण आता.
आता पैसे द्यायचे तुम्ही, आता तुम्ही
हा.
हा बरं बरं देते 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 की.
बघा काम करायला
चला आईला 150 रुपये करत.
नग बाई मला.
दाद्या व्हिडिओ कसा काढतोय, काय करतोय? ते तोडायचे मटकीचे डाळीचे सांडगे आहेत आज 5 किलो तेच आहेत. आज काय चूल बिल पेटवली नाही आम्ही, कारण चुलीवरच 4 किलो चकली घातली, 10 किलो ना,
माझा हात दुखायला
हम्म त्या 15ची झाली.
10, हा 15 झाले. बटाटा पडला, शाबू पडला त्याच्यात. आज काय नाही. मग आज आमची आणि ताईवरची आमची आज भाभी आल्यात सांडगे तोडायला. म्हणलं बाई मी बसून बसून तोडते, तू धू न धू काय धू.
तिथे नळ बंद कर.
तिथे पाणी नाही तिथे.
माझा हात दुखला.
ही पोरं घरी आली कशी तोंड वाजवायला लावतात. आणि अजून इथं एक मामा बसला येऊन. मामा दाखव रे. मामाच आहे, मामाचा तर पोरगापेक्षा पोरगा आगाव आहे ती.
मामा मामा म्हणून
मामा पोरं तरी बरी आहे, असला तर मामा आहे. पोरीच्या गालाला कोळसा लावील.
आज 4 होती ते आज 5 झाले, ती डोक्याला ताप द्यायला.
हा अजून 2 येतील बघा आता थोड्या वेळानं.
कोण पाच?
तर चाललंय असंच आता ही उन्हाच्या आत म्हणलं तोडून घ्यावं बसून, आहे का नाही.
मग काय
तर घ्या आपला नंबर 9922689851.
आणि इकडे हा धर.
काय होत आहे तिथे?
टाइम घेतला. ऑर्डर टाका म्हणा.
ऑर्डर टाका पटापटा पटा. प्युअर डाळे, मटकीच्या डाळीचे सांडगे येतात, मिक्स काही नाही
ही कशाच्या पापड्या आहेत त्या?
ज्वारीच्या
ह्याच्यात.
आणि ही?
तर सांडगे बघा, हे दाखव चल.
ते पण त्याचे.
आणि तिकडं बघा आई पण आमची काय, आम्हाला माणसं सुद्धा पुरा नाहीत. आई सुद्धा आली तरी आईला सुद्धा घेतलंय त्यात मावशीला सांडगं तोडू लावा. ही उषाताईची आई आहे, माझी मावशी आहे. आणि तो आमचा भाऊ आहे बघा, का कसा खातोय बघितलं का चकली.
किती बी उन्हाचं लवकर उरकायचं म्हणलं तर ऊन असतंय.
झाले सांडगे घालून आमचे. बघितलं का? हे थोडे झाले, हे 5 किलोचे घातले होते.
इथं पाणी ठेवले का आता तुम्हाला?
सांडगे सगळे घालून झालेत चांगले. आता झालं, आता घरी जायचं. गोळ्या होतील, गोळ्या होतील ते. पाय भाजायला लागलेत लई, चटा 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 तापायला लागले.